नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण साठवणीचा काळा मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुमच्या सर्वांची माफी मागते. हा व्हिडिओ माझ्या आईनी आणि वहिनीने शूट केलेला आहे, पण व्हिडिओ बनवते वेळेस कॅमेऱ्याचा जो अँगल आहे थोडासा चुकल्यामुळे आपल्या व्हिडिओची जी स्क्रीन आहे ती थोडी लहान दिसत आहे. पण तुमचे जे डाऊट आहेत ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला काही आणखीन प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की तुम्ही काळा मसाल्याचा व्हिडिओ शेअर करा, त्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर काळ्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी घेतलेलं आहे कांदा आहे, त्याला कट करून बारीक उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे. धने घेतलेले आहेत मी, त्यासोबत दगडी फूल घेतलेलं आहे, दालचिनी घेतलेली आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. इथे मी घेतलेले आहे खसखस, तेजपान यालाच तमालपत्र पण म्हणतात, तेही घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, हे चक्री फूल आहे, मग जिरे घेतलेले आहेत, नाकेश्वरी म्हणतात याला, हेही घेतलेलं आहे. त्याचसोबत लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी घेतलेले आहे मेथ्या, शहाजिरं, जावेत्री, त्यासोबत मी इथे घेतलेली आहे बडीशेप, हळदीचे काही खोंब, त्याचसोबत हिरवी विलायची, मसाल्याची विलायची, मिरे आणि लवंगा घेतलेल्या आहेत. खडा हिंग घेतलेला आहे मी. हिंगामुळे आपला मसाला जो आहे तो भरपूर दिवस टिकतो. त्याचसोबत सुंठ घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे आणि हळदीची खोंब घेतलेली आहेत. इथं मी घेतलेली आहे अर्धा किलो ही बेडगी मिरची आणि 1 किलो आपण ही जी लवंगी मिरची म्हणजे तिखटवाली मिरची असते ती घेऊ शकता. तुम्ही इथं कोणतीही मिरचीचा वापर करू शकता. आणि मिरचीची मी देठं काढून उन्हामध्ये त्याला वाळवून घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तेल आपण गरजेनुसार यूज करणार आहोत. तर सगळ्यात पहिले गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे. आता आपल्याला सर्व साहित्य एक एक करून भाजायचं आहे. सर्व साहित्य वेगवेगळं भाजायचं आहे आपल्याला आणि लागेल तसं तसं आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तर आपलं ते कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये घालणार आहोत ही मसाल्याची विलायची, जी मोठी विलायची असते ती घालणार आहोत आणि तिला छान मीडियम गॅसवर आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. मसाले आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि छान याला सतत परतत राहायचं आणि छान सुगंध सुटेपर्यंत आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर मी विलायची काढून घेतलेली आहे. आता आपण घालूया चक्री फूल.
त्यालाही आपण तेलावर परतून घेणार आहोत. तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे. जर तुम्ही तेलाचा वापर जास्त केला तर आपला जो मसाला आहे तो बारीक वाटला जात नाही, त्यामुळे अगदी थोडं थोडं तेल घालून आपण हे मसाले तेलावर छान परतून घेणार आहोत. तर हेही आपलं छान तळून झालेलं आहे. मी आता एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. सर्व साहित्याची जी लिस्ट आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हा मसाला जो आहे होता 2 किलोचा मसाला आहे. तुम्हाला जर 1 किलोचा करायचा असेल तर तुम्ही यातलं अर्ध साहित्य घेतलं तरीही चालेल. आता आपण तेलावर लवंग परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. लवंगा ज्या आहेत त्या तेलावर परतते वेळेस थोड्याशा उडतात, तेव्हा थोडंसं सावधपूर्वक हे काम करा. आपली लवंग तुम्ही बघू शकता मस्त फुललेली आहे. तर आता हे नाकेश्वरी म्हणतात याला, तेही आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकताय तेलाचं प्रमाण खूप कमी वापरत आहे मी, कारण तेल जर तुम्ही जास्त टाकलं तर जे मसाले आहेत ते बारीक वाटले जात नाहीत आणि आपला जो मसाला होतो तो खूप तेलकट होतो. तर हेही छान तेलावर मी परतून घेतलेलं आहे. त्यालाही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण तेलावर मेथ्या परतून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एक एक करूनच भाजायचं आहे. हा मसाला तुम्ही बनवून वर्ष 2 वर्षासाठी साठवून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही, खूप खमंग होतो आणि तुम्ही यापासून बऱ्याच भाज्या बनवू शकता आणि नॉनव्हेजच्या पण भाज्या तुम्ही यापासून बनवू शकता. तर मेथ्याही मी तेलावर छान परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. तर हा पण आपण काढून घेऊया. आता परत थोडंसं तेल टाकते मी आणि आता आपण सोफ भाजून घेऊया. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की तुम्ही काळा मसाला दाखवा, त्यासाठी माझा कसा काळा मसाला असतो तो आई बनवून देते, तेव्हा माझ्या आईने आणि वहिनीने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. पण थोडंसं त्यांची मिस्टेक झाली, त्यामुळे थोडीशी स्क्रीन जी आहे ती आपली लहान दिसत आहे, त्याबद्दल मी तुमची परत एकदा माफी मागते. तर आपली जी सोफ आहे तीही छान तळलेली आहे, ती पण मी आता काढून घेते. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण जी हिरवी विलायची असते ती आपण तेलावर परतून घेऊया.
आणि मी परत एकदा सांगते की तेल आपल्याला बिलकुल जास्त वापरायचं नाही आहे. तुम्ही बघू शकताय थोडं थोडं तेल घेऊन आपण हे परतून घेणार आहोत. तर वेलची ही आपली छान परतली गेलेली आहे, तर ती पण मी आता काढून घेते. ही एकदम पारंपरिक मसाल्याची पद्धत आहे. गेले 30 वर्ष माझी आई हा मसाला बनवते आणि खूपच अप्रतिम होतो. कलर पण खूप सुंदर येतो या मसाल्याचा. आता हळदीचे काही खोंब घेतलेले आहेत, ती पण आपण तेलावर परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हळदीची खोंब पण आपली तेलावर परतून झालेली आहेत. तर आता परत कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि हे आहे दगडी फूल म्हणतात याला, तर हे पण आपण तेलावर परतून घेऊया. आणि सर्व मसाले आपण जेव्हा तेलावर परतत आहोत तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो ठेवायची आणि लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. म्हणजे ते छान खमंग भाजले जातात आणि त्याचा जो सुगंध आहे तो मस्त येतो. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवली तर आपले मसाले चांगले भाजले जात नाहीत आणि आपला जो मसाला आहे तो इतका टेस्टी होत नाही. तर मी परत थोडंसं तेल घालणार आहे. आणि हाही मसाला आपण छान परतून घेऊया. तर मी काढून घेतलेला आहे, आपले दगडी फूल मस्त भाजलेलं आहे. परत आता कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता आपण दालचिनी परतून घेणार आहोत. साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही ते नक्की चेक करा. तर आपली दालचिनी ही परतून झालेली आहे, ती पण मी आता काढून घेते. सर्व साहित्य आपल्याला छान सुगंध सुटेपर्यंत परतायचे आहेत. आता आपण खोबरं तेलावर परतून घेऊया. खोबऱ्याचे मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे ते जेव्हा आपण मसाला बनवू तेव्हा तो इझिली बारीक होतो. आणि हे अर्धा किलो खोबरं आहे.
खोबरं तळते वेळेस आपल्याला तेल बिलकुल जास्त घालायचं नाही, कारण खोबऱ्याचं जे तेल ऑलरेडी खूप असतं, त्यामुळे आपण जर तुम्ही जास्त तेल घातलं तर खोबरं जे आहे ते एकदम बारीक वाटलं जात नाही. तर तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा आपल्या कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण हे खोबरं काढून घेऊया. चांगला कलर आपल्याला याचा करायचा आहे, म्हणजे आपल्या मसाल्याला मस्त कलर येतो. तुम्ही बघू शकताय खोबऱ्याचा कलर किती चेंज झालेला आहे, एकदम लाल कलरचं हे खोबरं झालेलं आहे. तर आपण हेही काढून घेऊया. तेल बिलकुल घ्यायचं नाही आहे, तेल पूर्ण खाली निथळून घेऊनच आपण खोबरं काढणार आहोत. आता हा कांदा आहे, 2 किलो कांदे आहेत, त्याला मी असे उभे काप करून त्याला उन्हामध्ये कडक वाळवून घेतलेला आहे. वाळवून घेतल्यामुळे आपले जो कांदा आहे तो लवकर तळला जातो आणि मसाल्यातही छान लागतो. तर 2 टेबलस्पून तेलामध्ये मी हा कांदा परतून घेणार आहे. हा लवकर परतला जातो. मी 2 दिवस हा कांदा उन्हामध्ये वाळवलेला आहे. आता आपल्या कांद्याचा कलर पहा तुम्ही, छान ब्राऊन कलर झालेला आहे. तर आता आपण हाही काढून घेऊया. मसाले जास्त करपू नका, जास्त लाल करू नका. जर तुम्ही जास्त लाल केले तर मसाला आपला जो आहे तो खूप काळा होतो. थोडासा लाल कलरमध्ये ठेवायचा, म्हणजे त्याचं जेव्हा आपण भाजी बनवू तेव्हा भाजीचा कलर खूप सुंदर येतो. तर कांदा आपला परतलेला आहे, तुम्ही बघू शकता याचा कलर. तर तोही कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि सर्व कांदा आपण असाच तळून घेणार आहोत. आता परत कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 2 टेबलस्पून. तर यालाही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर हेही आपलं छान परतून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फक्त 2-2 टेबलस्पून मी इथे तेलाचा वापर करत आहे, जास्त तेल आपल्याला घालायचं नाही आहे. तर हेही आपलं परतलेलं आहे, तर याला मी काढून घेते. आता आपण घालूया मिरे.
आणि मिऱ्यांनाही आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. मिरे जसे जसे तळतात तसे तसे ते उडायला लागतात, त्यामुळे थोडंसं सावधपूर्व हे काम करा, ते तुमच्या हातावर उडू नयेत याची काळजी घ्या. तर आपली मिरेही मी परतून घेतलेली आहे, तेही काढून घेणार आहे. मिरे तळले की त्याचा कलर जो आहे थोडासा चेंज होतो, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, ही आहे जायफळ. जायफळला मी फोडून घेतलेले आहे, 2 जायफळ घेतलेले आहेत. फोडलेली जायफळ पण आपण आता तेलावर परतून घेणार आहोत. जायफळमुळे आपल्या मसाल्याला खूप छान सुवास येतो. हे सर्व प्रमाण 1.5 किलो मिरचीचं आहे आणि दुसरं बाकीचं साहित्य मिळून हे 2 ते 2.5 किलो मसाला होतो. 1 किलो आपण तिखट मिरची घेतलेली आहे आणि अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जायफळला मी परतून घेतलेलं आहे तेलावर. आता आपण यामध्ये घालणार आहोत सुंठ. तर सुंठही आपली छान ब्राऊन कलरची झालेली आहे आणि ती फुलते थोडीशी, तर ही पण मी आता काढून घेणार आहे. हे बघा, आता आपण जावित्री घालणार आहोत. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण जे कढईमध्ये तेल आहे तेवढ्याच तेलामध्ये हिला परतून घेणार आहोत. तर हे बघा, जावित्री पण आपली छान परतून झालेली आहे, तर ही मी काढून घेणार आहे. आता मी गॅसमध्ये इथं ते कढईमध्ये घातलेले आहेत शहाजिरे आणि शहाजिरेला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता परत कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता आपण ओवा परतून घेणार आहोत. आणि ओव्यालाही आपल्याला तेलावर छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
किती वेळ परतायचं असं प्रमाण सांगता येणार नाही, पण आपल्याला हे जे सर्व मसाल्यांना परतण्यासाठी वेगवेगळा टाईम लागतो. फक्त तुम्ही त्याचा छान कलर चेंज होईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत ते परतून घ्यायचे आहेत. तर ओवाही आपला छान परतून झालेला आहे. आता परत कढाईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घालत आहे. आपण जे खडं हिंग घेतलं होतं तो आपण तेलावर परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय खडा हिंग घेतलेला आहे मी आणि ते छान फुलत आहे, त्याचसोबत त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता आपण यालाही काढून घेऊया. मस्त फुललेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता परत कढाईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण खूप डिटेलमध्ये आहे हा, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत तमालपत्र आणि त्यालाही आपण परतून घेणार आहोत. त्यालाही छान कलर येईपर्यंत आपण परतणार आहोत. तुम्ही तमालपत्र जे आहे ते हाताने तोडून पण घेऊ शकता, पण असंही ते मोठी कढाई असल्यामुळे छान भाजलं जातं. तुम्ही याचे तुकडे करून पण भाजू शकता. तर हे बघा, तमालपत्रही आपलं छान भाजलेलं आहे, त्याचा कलर पहा तुम्ही बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तर यालाही मी काढून घेते. मी परत एकदा सांगते की मसाले जे आहेत ते जास्त काळे किंवा जास्त कलर ब्राऊन कलरपर्यंत भाजू नका किंवा तळू नका. जर जास्त भाजलात तुम्ही तर आपला जो मसाला आहे तो जरा काळसर कलरचा होतो, जास्तच काळसर कलरचा होतो आणि भाजी पण आपली तशीच होणार झाली. थोडंसं लालसरच भाजायचं म्हणजे आपल्या मसाल्याचा कलर जो आहे तो छान एकदम परफेक्ट येतो. आता कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे आणि आता यामध्ये आपण अर्धा किलो बेडगी मिरची जी आहे तुम्ही बघू शकता एकदम कडक वाळलेली आहे ही मिरची. तिचे देठं काढून उन्हामध्ये वाळवली होती 2 दिवस. तर आता ही मिरची पण आपण तेलावर परतून घेणार आहोत. मी तुम्हाला फक्त मिरची थोडी ती भाजून दाखवणार आहे, पण पूर्ण मिरची आपण अशीच भाजणार आहोत. तर सुरुवातीला आपण बेडगी मिरची टाकलेली आहे 2 टेबलस्पून तेलावर. मिरची जी आहे ती हलकीशी भाजायची, जास्त भाजायची नाही.
तर तुम्ही बघू शकता बेडगी मिरची आपला कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तुम्ही एका चमच्याने किंवा अशा प्रकारे 2 चमच्याने जर हलवलं तर ते छान एकसारखं हलवलं जातं. आणि कलर पहा तुम्ही, थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे. तर आपण ही मिरची जी आहे ती काढून घेऊया. कलर पाहू शकताय तुम्ही, जास्त मी याला काळं केलेलं नाही आहे, थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे फक्त. तर अशाच प्रकारे आपण बाकीची पण बेडगी मिरची तळून घेऊया. तर आता परत मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालते आणि आता आपली जी तिखट मिरची आहे, कोणतीही तिखट मिरची तुम्ही घेऊ शकता, शंकेश्वरी किंवा जी कोल्हापुरी जी मिरची येते तिखटवाली ती पण घेऊ शकता, कोणतीही तुम्ही तिखट मिरची घेऊ शकता. आणि या मिरचीलाही आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कोणते डाऊट असतील तर ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्या सर्वांचे उत्तरं देईन. आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. तसे तर मी तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तर मिरची तुम्ही बघू शकताय, ही पण छान परतली गेलेली आहे, कलर पाहायचा चेंज झालेला आहे. तर ही पण मिरची आता आपण काढून घेऊया. आपल्याला मिरचीला जे आहे ते जास्त भाजायचं नाही आहे, कारण आपण जी मिरची आहे ती छान वाळवून घेतली होती. हा मसाला तुम्ही वर्ष 2 वर्ष वापरू शकता, बिलकुल खराब होत नाही. आपण जे मसाले आहेत ते छान भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे एकदम मस्त राहतो, बिलकुल खराब होत नाही. तर सर्व साहित्य आता आपण भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय मिरच्या आपल्या भाजलेल्या आहेत, सर्व साहित्य आता हे भाजलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी जी मिरची वाटायची मशीन असते त्या मशीन वाटे वाटून आणणार आहे. तुम्ही हे घरी पण वाटू शकता. सर्व मसाले वेगवेगळे मिक्सरला फिरवा आणि सर्व मिक्स करून तुम्ही हे मसाले जे आहेत ते परत एकदा मिक्सरला फिरवा, म्हणजे ते एकजीव होतं. आणि यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, मिठाचंही प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर मसाले वाटल्यानंतर ते कसं होतं आपला मसाला तो मी लवकरच दाखवते. तर हा बघा आपला जो काळा मसाला आहे तो अशा प्रकारे झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपण कमी तेल वापरलं होतं त्यामुळे एकदम बारीक आणि एकदम मस्त हे मसाला बनलेला आहे. जास्त कोरडाही नाही आहे किंवा जास्त ओलाही नाही आहे, एकदम परफेक्ट कलर आलेला आहे आणि मस्त आलेला आहे. तुम्ही हाच मसाला घरी मिक्सरला पण वाटू शकता. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि तितकीच झणझणीत आणि टेस्टीही होतो हा मसाला. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.